छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्यावर कडक कारवाई करा. संपूर्ण देशाचे आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जलदुर्ग सिंधुदुर्ग शेजारी राजकोटवर आठ महिन्यापूर्वी मोठ्या थाटामाटात लोकार्पण केलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा एकाएकी कोसळला असून सदर कामाच्या बाबतीत मोठ्या प्रमाणात अनियमितता व भ्रष्टाचार झाला. छत्रपती शिवराय हे आपल्या सर्वांसाठी अभिमानाचा, स्वाभिमानाचा आणि अस्मितेचा आणि सन्मानाचा विषय आहे. शिवरायांच्या नावावर या महाराष्ट्रात नेहमी सत्ता स्थापन झालेली आहे. महाराष्ट्राच्या अस्मितेला डाग लावणारी बाब ही गंभीर आहे. या पुतळ्याचे उद्घाटन देशाचे पंतप्रधान माननीय लोक लोकनेते नरेंद्र मोदी यांनी केले होते. भारतीय नौदलाच्या अधिपत्याखाली या पुतळ्याचे बांधकाम झाले असताना हा पुतळा आठ महिन्यात अपमानास्पद स्थितीत कोसळून पडावा हा संपूर्ण महाराष्ट्राचा नव्हे तर देशाचा अपमान आहे.
प्युअर ब्रांजमध्ये तयार होतात.
बरोबर आहे. खूप महत्वाची गोष्ट झाली.
हो. आता हल्ली फायबरचे पुतळे लावायची पण फॅशन झाली, पण त्याची विटंबना होते, कुठं पडतात, क्रॅक जातात.
फायबरचे पुतळे असतात का?
फायबरचे पण.
हो का? कळवतो आम्ही.
हो.
तुम्हाला ओळखू पाहिजे. नमस्कार.
आणखी देतो. जसं सरदार वल्लभभाई पटेल यांचा स्टॅच्यू ऑफ युनिटी हा पुतळा ज्या पद्धतीनं गुजरात धार्जे स सरकारनं किंवा जे पंतप्रधानांनी त्याची जेवढी तारीफ केली, तशीच काळजी महाराजाची त्यांनी घ्यायला पाहिजे होती. त्यांच्यापेक्षाही महाराजाचं कार्य हे फार मोठं होतं आणि हे पूर्ण जगाला माहीत होतं. तरी महाराजाच्या पुतळे ज्या पद्धतीनं ज्या कंपनीकडून तो तयार केला गेला किंवा त्यांची जे काय निकृष्ट दर्जाचं काम केलं, त्याच्यातून आपल्याला आठ महिन्याच्या आत जर महाराजाचा पुतळा कोलॅप्स होतो तर त्या कंपनी ही गुजरातचीच होती असं म्हणतात. आणि हे सगळे गुजरात धार्जिण्या लोकांनी जे महाराजाचा अपमान केला हे महाराष्ट्राची जनता कधी विसरू शकणार नाही, हे मी याच्या निवेदनात सांगतो.